गळाभर पाण्यात उभे राहिलेले हे तरुण manoj jarange यांच्यासाठी धाराशिव जिल्ह्यात आंदोलन करतायत. मराठ्यांना आरक्षण मिळावे ही त्यांची प्रमुख मागणी आहे. मराठा आरक्षणासाठी जीव देण्याची पण त्यांची तयारी आहे. या आंदोलनाच्या दरम्यान एका तरुणाने जलसमाधी घेण्याचाही प्रयत्न केला आणि मग सरकारी अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची दखल न घेतल्यामुळे आंदोलकांचा भडका उडाला. या आंदोलनादरम्यान एका आंदोलकाने जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे घटनास्थळी चांगलाच तणाव निर्माण झाला. सरकारी अधिकाऱ्यांनी या आंदोलनाची योग्य ती दखल घेतली नसल्याचा आंदोलकांचा आरोप आहे.
आमचे नऊ बांधव सकाळी दहा वाजल्यापासून हातला देवीच्या तळ्यामध्ये अ, जलसमाधी आंदोलन करत आहेत. दोघांना त्यामध्ये पवायला येत नाही. उद्या जर काय कमी जास्त झालं तर अ, त्याला जिम्मेदार कोण? म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं मी एसडीओ साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना बोललो, आपलं तहसीलदार साहेबांना बोललोय, ते तिथे येतील. त्यांना मी दोन वेळेस फोन केला एसडीओ साहेबांना, तर त्यांना तिथे यायला सवड नाही. सवड नाही म्हणलं आम्ही इथं आलो असता आम्हाला आर्याची भाषा बोलली जाते त्यांच्या अधिकाऱ्यांना, आमच्या शूटिंग केल्या जाते त्या. आमची पहिली मागणी आहे की ज्या महिलेने आमचे शूटिंग केले त्या महिलेला पहिले निलंबित केलं पाहिजे. आणि आम्ही जे आमचे सात नऊ बांधव अ, जलसमाधी घ्यायला बसले तर ते समाधी आमचे जरांगेदादाच्या ज्या मागण्या आहेत त्या सरसकट आरक्षण आणि आमच्यावरचे गुन्हे मागे, जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आता आम्ही आक्रमकपणा असाच घेणार आहोत. आणि आमच्या बांधवांना ह्यांनी त्या मागण्या पूर्ण करून त्यांना पाण्याच्या बाहेर लवकर काढावं. आमच्या शूटिंग घेतल्या ते तुम्ही काय करा ते करू शकता, आमचं आम्हाला कोण अडवणार नाही असे ते लेडीज आहे, ते कोण अधिकारी आहे, ते कर्मचारी, त्यांना आमच्या शूटिंग घेऊन आम्हाला आरेराची भाषा बोलले. जोपर्यंत तिला कलेक्टर साहेब निलंबित करीत नाही तोपर्यंत आम्ही ऑफिसमध्ये सव्वा तीन वाजता ते बाई सीसीटीव्ही तुम्ही कॅमेऱ्याचा फुटेज बघू शकता.
ऑफिसमध्ये एकही अधिकारी नव्हता. सव्वा तीनला इथं आले.
आता जोपर्यंत तिच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथलं उठणार नाही.
सव्वा तीनला.
आता.
धाराशिव जिल्ह्यात मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनानंतर धाराशिवच्या उपविभागीय कार्यालयाची तोडफोड केली आहे. या संदर्भात चर्चा करत असताना अधिकाऱ्यांनी अरेरावीची भाषा वापरली. यामुळे संतप्त तरुणांनी कार्यालयासमोरचे ट्यूब बल्ब आणि कार्यालयासमोरच्या काचा फोडत मोठा गोंधळ सुरू केला. जोपर्यंत या अधिकाऱ्यांचा या तरुणांना बाहेर काढत नाही तोपर्यंत आम्ही या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करणार असल्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे।
आज सकल मराठा समाज धाराशिव यांच्या वतीनं आम्ही सर्व समाज बांधवांनी मिळून हातलाई तलावात जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागील एक वर्षापासून सरकार मराठा समाजाला खेळवत ठेवत आहे आणि सरकार जाणून बुजून संघर्ष योद्धा मनोजदादावर उपोषणाची वेळ आणीत आहे. एकतर त्यांच्या चार वेळेस पहिलेच उपोषण करून त्यांची प्रकृती नाजूक झालेली आहे आणि आता कसलीही त्यांची प्रकृती उपोषण करण्याची नाही, पण आज तिसरा दिवस आहे उपोषण करत आहे. कुठंतरी आम्हाला सहन न झाल्यामुळं आम्ही संघर्ष योद्धा मनोजदादा यांना पाठिंबा देण्यासाठी व सकल मराठा समाजाच्या मागण्या मान्य व्हाव्या यासाठी आज जलसमाधी घेण्याचा निर्धार केलेला आहे. सरकारनं वारंवार वेळ घेतलेला आहे. पहिल्यांदा दोन महिन्याचा घेतला, नंतर चाळीस दिवसाचा, परत एक महिन्याचा. मग काय फक्त वेळच घेणार आहोत? सरळ तुम्ही सांगा आम्हाला आरक्षण देणार नाही, आम्ही काय जो निर्णय घ्यायचा तो घेऊ. आमच्या कित्येक बांधवाचं बलिदान गेलेलं आहे, पण तुम्हाला किती बलिदान अपेक्षित आहे ते तरी सांगा. आम्ही आज ठरवूनच आलेलो आहोत, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, जोपर्यंत संघर्ष योद्धा मनोजदादाच्या मागण्या होत नाहीत, तोपर्यंत आम्ही या पाण्यातनं बाहेर येणार नाही. आम्ही जलसमाधी घेणार आहोत.
शेवटची माहिती हाती आली तेव्हा आंदोलकांनी हे आंदोलन मागं घेतल्याची माहिती होती.